एक मिनिट. याच्यामध्ये आत्ता सध्या शासन नवीन कायदा करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे असं त्यांनी सांगितलं. तो मसुदा त्यांनी आपल्याला अजून दाखवलेला नाही आहे. तर बऱ्याचदा आपण सूचना मांडणं म्हणजे त्यांच्या पुतळीत काय आहे माहीत नसताना आपण अंदाजपंच सूचना मांडणं आणि आपल्या फायद्याचा आहे किंवा नाही त्या मसुद्यामध्ये काय बदल करायचा हा आपल्याला जो अंदाज नाही आहे. त्यामुळे तो कायद्याचा मसुदा आपल्याला काय म्हणजे कुठल्या माहितीच्या अधिकारामुळे मागता येतो का की तो, कारण हा कायदा पुढच्या अधिवेशनात पावसाळ्यात तो मांडणार अशी म्हणजे माहिती सचिवाने सांगितलं. तर हा मसुदा आपल्याला म्हणजे मागता येईल का? दुसरं, त्या मसुद्यानुसार आपल्याला की त्यांनी जे हिंट दिलेली आहे की याच्यामध्ये ज्या जमिनी आहेत त्या ज्यांच्या नावावर ताब्यात आहेत त्यांना ते डायरेक्टली खालसा करून रिडिस्ट्रीब्यूट करणार आहेत. ज्या ठिकाणी कुळ लावलेलं आहे त्या ठिकाणी त्या कुळाला रेडी रिकॉर्डच्या 10% नुकसान भरपाई देऊन ते नियमित करणार आहेत असं त्यांनी सूचित केलं, ज्याला आम्ही खूप स्ट्रॉंगली ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आणि तिसरं, जे बेकायदेशीर हस्तांतरण झालेलं आहे तर त्याला मी म्हटलं की आमचा याला तीव्र आक्षेप आहे, ते काढून टाका. तर तेव्हा त्यांनी मला पोलाइटली सांगितलं की याबद्दलची कुठलीही ठोस मागणी आमच्या रेकॉर्डवर नाही. म्हणजे त्यांनी मागणी नसल्यामुळे अतिक्रमण रद्द करा अशी मागणीच नाही असं त्यांनी हे तीन म्हणजे त्यांनी कॅटेगरी सांगितल्या.
हा, मग ते थोडंसं मिसलीड केलं त्याच्यात. आता ह्या संदर्भात काय स्वतंत्र कायदा होत नाही. या संदर्भात फक्त आपल्याला गव्हर्नमेंट रूल जसे 2010ला जसं GR निघाला, स्वतंत्र कायदा म्हणजे काय, तो ॲक्ट असतोय, म्हणजे एखादी ॲक्ट. पण काय आता महसूल अधिनियम जो आहे त्याच्यामध्ये शासनाला संपूर्ण जमिनीचे अधिकार प्राप्त केलेले आहेत. म्हणजे भोगवटा वर्ग 1 असो किंवा 2 असो, हे पूर्ण हक्क शासनाकडे आहेत. आणि त्या कायद्याखाली, महसूल कायद्याखाली हे विविध प्रकारचे GR निघत असतात. शासनाला जसं योग्य वाटेल तसं कमिटी नेमून ते त्या पद्धतीनं GR काढत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे हे 2010चा GR आहे. तर आता आपल्याला हे पूर्वीचा जो शुद्धीपत्रक आहे ते रद्द करण्याची एक मागणी करायची आहे, म्हणजे जेणेकरून कुळाचे हक्क अबाधित राहतील. कारण आता कायदा करायची गरज नाही, कारण 2010चा GR already आहे. कायदा म्हणजे काय, आता हा कायदाच आहे. 2010चा GR म्हणजे कायदाच आहे, हे एक रूलच आहे, हे सगळ्याला बाइंडिंग आहे. आणि हायकोर्टानं देखील याला अप्रुव्हल दिलेला आहे या 2010च्या GR.
आता या जीआरचं रिव्हिजन करून जर त्यांनी काढला,
त्याच्या ह्या GR मध्येच ह्या GRचा अभ्यास करून ह्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला तरतुदी ऍड करता येते.
ॲड करतात.
मग त्यात त्यांनी जे हिंट दिली त्यानुसार की ते कुळ नियमित करून देणार आपल्याला नुकसान भरपाई देऊन, तर तो आपल्या अडचणीचा म्हणजे मुद्दा आहे.
ह्या आता हा ते कुळ हा मग त्यांनी जो आधार घेतला तो शुद्धीपत्रकाचा आधार घेतला.
शुद्धीपत्रक साधारण कॅन्सल करून घेणं पण
हा, ते सगळ्यात महत्वाचं आहे. शुद्धीपत्रक एकदा कॅन्सल केलं, हा शुद्धीपत्रक जर एखाद कॅन्सल झालं तर बरंचसं म्हणजे 80% लढाई संपणारी आहे.
2011 सप्टेंबर 11चं ते ठराव करून
ओके.
कारण पोझिशनसाठी स्टॉप ब्रेक बसलाय कोर्टात. काय होतंय की हे दोन जम्बलिंग असल्यामुळे कोर्ट जरा पोझिशन जर रिवर्ट प्रक्रिया जर चालू झाली तर तिथं स्टे द्यायला लागले खाल्ल्या लोकल लेवल.
ओके.
तर ते शुद्धीपत्रक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच GR मध्ये तुम्ही ऍडिशन करून घ्या ना, अमेंडमेंट थोडंसं, हा ऍडिशनल यांनी म्हणजे ह्या GR मध्ये तुम्हाला एक सांगतो कुठं आहे वाव.
न्यायाधीश महाराज, 1996चा एक GR आहे, त्याच्याबद्दलचा काहीच उल्लेख झालेला नाही.
अच्छा.
देवस्थान इनाम वर्ग 3च्या जमिनी देवस्थानच्या ताब्यात राहणे, देवस्थानची देखभाल व्यवस्थित होणे आणि देवस्थानच्या जमिनीची विक्री इत्यादी व्यवहाराचे हस्तांतर न होणे याबाबत करावयाची उपाययोजना. त्याच्यावर सरकार ह्या 2010च्या शुद्धीपत्रक आलेलं नाही आणि हा 31 मे 1996चा कायदा आहे.
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शासन असं म्हणतंय की ह्या आमच्याकडं काही आलेलं नाहीत, पण मी 18/3/2013 साली एक अर्ज दिला होता आणि आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी नागपूरच्या ह्याच्यात विधानसभेत हा प्रश्न केलेला होता की उपरोक्त संदर्भीय विषयाने महाराष्ट्रातील गुरव समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात आपण विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई येथे निवेदन सादर केले होते. सदर निवेदनातील मागण्याबाबत या विभागाच्या कार्यक्षेत्रातील मुद्द्यांच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे स्पष्टीकरण. हे
रवी, बसा ना.
हम्म, हम्म, हम्म.
धर्मादाय आयुक्ताच्यातून काय आले असे आहे की फसगत केल्यासारखे आलेले आहे. हे मी सातत्याने आपण मनोज श्रीवास्तव हे असताना आपण एक मुद्दा मांडला होता पहिला मुद्दा क्रमांक देवस्थान इनाम वर्ग 3 खालसा करावा, हस्तांतरित जमिनी गुरवांना परत मिळाव्यात व त्यांच्या मालकीच्या कराव्यात, इनाम वर्ग 3च्या जमिनी ट्रस्ट ॲक्टमधून वगळाव्यात, सार्वजनिक कामासाठी शासनाने घेतलेल्या जमिनीच्या मोबदल्यात पर्यायी जमिनी मिळाव्यात व योग्य मोबदला मिळावा, ही मागणी आपली होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे शासन काय म्हणतं की आम्ही अजिबात शासन दरबारी मागणी केली नाही. आणि ह्या पुणे धर्मादाय आयुक्ताने ह्याच्यावर एक अशा पद्धतीने वेगळा म्हणजे फुटकळ असं उत्तर दिलं होतं, ही बाब या कार्यालयाच्या अखत्यारीत येत नाही, म्हणजे शुद्ध फसवणूक आहे असं माझं म्हणणं आहे. आता ह्याच्यावर तुमचं काय आहे ह्याच्यावर?
नाही नाही, ते त्या बाबतीत उदासीन राहणारच शासन.
नाही ना, म्हणजे आपल्याला हे दाखवता येईल ना की आम्ही मागणी केली.
ह्याच्यासाठी मागणी केलेली आहे त्या पद्धतीने. आता हे 2 GR म्हणजे 2010चा GR हा इफेक्टिव्ह आहे. आता हे जे 1996चा GR आहे ना, ह्या फक्त त्यांनी काय केलंय, माहिती संकलित करा, ह्याच्यामध्ये ठोस कारवाईचं काही नाही.
आणि 1996चा बी आहे ना GR. हां,
कुठं
हा
नियंत्रण नाही ना, ठोस कारवाई कुठे नाही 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 काय शहानिशा करावी म्हणलं. कसं आहे, याच्यामध्ये शब्दाचाच खेळ असतोय, सगळं शब्दाचा. आता काय म्हणतं याच्यात, उपरोक्त परिस्थितीत देवस्थान इनामाच्या जमिनीवर जिल्हा स्तरावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नियंत्रण ठेवणे म्हणजे काय? काय नाही बरं ठीक आहे.
नाही नाही, ह्याच्यात काय दिलंय त्यांनी खाली लिहिलंय बरं का, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी उपरोक्त आदेशाचे काटेकोर पालन केले जाईल याची दक्षता घ्यावी. तसेच उपरोक्त माहिती शासनाला पाठवण्याची व्यवस्था करावी.
हा, मग काय त्याचं काय
संबंधित विभागीय आयुक्तांना उपरोक्त आदेशाचे पालन सर्व संबंधित अधिकाऱ्यांकडून केले जाईल याची दक्षता घ्यावी.
मग का मोगम झालं ना, नियंत्रण ठेवावे, मोगम, सगळं मोगम आहे.
हा ह्या नाही नाही हा हो मोगम आहे,
हो,
ठीक आहे, तर आता नाही,
असं आढळून आल्यास काय कारवाई करावी ह्याचं उत्तर नाही.
हां, की
याचा रेफरन्स धरायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा,
आपण ती मागणी करू.
त्याच्यामध्ये क्लिअर कट कार्यवाहीचे जे आदेश आहेत ते एकूण इसवी सन 10च्या या GR मध्ये आहेत, तर त्यामुळे हा आपल्या बाजूचा आहे.
10च्या आहे, 10च्या GR, 10चा GR आपलं महत्वाचा. बर.
तर मी
हम्म.
आता बरं का सर, ढेपे सरांनी जो एक प्रश्न उपस्थित केला होता आता की प्रस्तावित जो कायदा आता शासन बनवत आहे तो कायद्याचा मसुदा आपल्याला प्राप्त होण्यासाठी कायदेशीर काय करता येईल त्या संदर्भात थोडंसं.
नाही नाही, आता ते काय ते कायदा वगैरे ते कसं आहे, GR म्हणा, ऍक्ट वगैरे. हा, आता हे असं GR काढणार, आपण मागणी केली ना, हे असं GR काढणार शासन परिपत्रक. हा, त्याचा असं मसुदा वगैरे नाही. तुम्ही मागणी केलात, मांडलात की बाबा ह्या GR मध्ये 2010च्या GR मध्ये तुम्ही म्हणलंय की कारवाई करा म्हणून, ते झालेल्या कारवाईनुसार त्या त्या ठिकाणच्या जमिनी ज्या जप्त केलेल्या आहेत, खालसा केलेल्या आहेत, ते आम्हाला मिळण्याची तरतूद करावी ह्या GR मध्ये, बस. त्यानुसार मग त्या GR मध्ये जरी तरतूद झाली तर आपला बराचसा प्रश्न मार्गी निघाला, 90% मार्गी निघाला प्रश्न.
ठीक, आता आपण चर्चा नंतर चर्चासत्रामध्ये करणार आहोत, कारण आपल्याला अजून.